नमस्कार, मी प्रतिभा, pratibhasrecipe marathi आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण दोडक्यापासून खूपच नवीन आणि युनिक रेसिपी बनवणार आहे. कमी साहित्यात आणि घरी अवेलेबल असेल त्या साहित्यात आज आपण एक दोडक्याचं रेसिपी बनवूयात. तर इथं मी दोडका घेतलेले आहे, त्याचं वरचं सालपट काढून घेतलेली आहे. जे राहिलेलं सालपट आहे ना ते तुम्ही पाहिजे तर डाळ शिजवत असताना डाळसोबतसुद्धा घालू शकता. खूपच हेल्दी आणि पौष्टिक आपलं आमटीसुद्धा तयार होईल, नाहीतर तुम्ही चटणीसुद्धा बनवू शकता. तर सालपट काढून झाल्यानंतर दोडका मी परत एकदा धुवून कापडानं पुसून घेतलेली आहे. आता आपण त्या दोडक्याचं मागचं आणि पुढचं भाग कट करून घेऊयात. थोडंसं खाऊन बघा, कारण कधीकधी दोडका कडू निघेल. तर बघा ह्या पद्धतीनं आता आपल्याला दोडका कट करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे असं मोठं दोडका मिळत नसेल तर छोटे छोटे दोडके असतील तर तुम्ही इथं 3 दोडक्याचा वापरसुद्धा करू शकता. तुम्हाला पाहिजे तितक्या प्रमाणात तुम्ही इथं दोडक्या वापरू शकता. तर आता आपल्याला इथं दोडक्याचं असं काप करून घ्यायचे आहेत. पाहिजे तर तुम्ही इथे थोडं मोठे मोठे कापसुद्धा करून घेऊ शकता, कारण दोडकामध्ये खूपच वॉटर कन्सिस्टन्सी असल्यामुळे ते खूपच न्यूट्रिशियस आहे, मुलं युज्वली नाही खात. तर ह्या पद्धतीने आपण एक दोडक्याचं रेसिपी बनवूयात. तर ते बघा, कट केलेलं दोडका बाजूला ठेवूयात. एका मिक्सरच्या जारमध्ये 1 वाटी पोहा, 1 वाटी चिरोटी रवा मी इथं घालतीये. जर तुमच्याकडे उपीटचा रवा असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर त्याच वाटीने इथं मी 1 वाटी तांदळाचं पीठ आणि अर्ध वाटी बेसन मी इथं घालतीये. तांदळाचं पीठ नसेल तर गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठसुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आणि पाणी न घालता त्याला आपण एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात, एक जीव करून घेऊयात. नंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण कट करून ठेवलेलं दोडका घालूयात. तर बघा ह्या पद्धतीने आता ह्यामध्ये आपण घालूयात थोडंसं आलं आणि थोडंसं हिरवी मिरची. तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून चांगलं ह्याला फिरून आणायचं आहे मिक्सरमध्ये. जसं तुम्ही डोसाचं बॅटर बनवता त्याच पद्धतीने इथं आपल्याला ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ आणि थोडंसं साखर, कारण ह्यामध्ये आपण दही किंवा सोडा इनो वापरणार नाही, त्यासाठी आपण ह्यामध्ये थोडंसं साखर घालतोय. त्यानं टेक्स्चर आणि कलर खूपच चांगलं येतं. आणि त्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून आपल्याला हे चांगलं स्मूथ असं पेस्ट बनवून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपलं डोसाचं बॅटर रेडी झालेलं आहे. ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. परत त्याच मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून तेच पाणी आपण ह्या बॅटरमध्ये घालूयात. बघा ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही नॉर्मली घरी जसं डोसा बनवता त्याच पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. जर तुमच्याकडे गाजर अवेलेबल असेल तर गाजरसुद्धा तुम्ही इथं ग्रेट करून घालू शकता. ह्याला चांगलं आपण 1 मिनिटासाठी बीट करून घेऊयात, कारण ह्याला आपण नॅचरली फर्मंट करूयात 1 मिनिटासाठी.
तर बघा, विक्सनं आपण ह्याला चांगलं फिरून घेतलेलं आहे. तर ह्याची कन्सिस्टन्सीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर बघा, ह्या पद्धतीने ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायचं आहे. तर हे दोडक्याचं डोसा बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. हे इन्स्टंट डोसा बॅटर आपलं हेल्दी डोसा बॅटर रेडी आहे. ह्याला 5 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून ह्या डोस्यासोबत इथे आपण एक चटणी बनवूयात. एका मिक्सरच्या जारमध्ये ओलं खोबरं घेतलेली आहे मी 1 कप आणि 1/4 कप इथं मी भाजलेलं शेंगदाणे आणि अर्धी वाटी इथं आपण फुटाणे घेऊयात. शेंगदाण्यापेक्षा थोडं फुटाणे जास्ती घातलं तर टेस्ट खूपच चांगलं येतं. त्याचबरोबर आलं, हिरवी मिरची, थोडंसं कढीपत्ता आणि ह्यामध्ये आपण घालूयात थोडंसं कोथिंबीर. तर कोथिंबीरचं प्रमाण तुम्ही जास्ती कमी करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूयात. तुम्हाला पाहिजे तर साखरसुद्धा घालू शकता, पण खोबरं गोड असल्यामुळे साखर घालण्याचा आपल्या इथं प्रश्न पडत नाही. तर ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून इथं आपण ह्या पद्धतीने चटणी बनवून घेऊयात. जर तुम्हाला चटणी थोडं पातळ पाहिजे असेल तर अजून थोडं पाणी घाला, पण डोश्यासोबत हे कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आणि जर तुम्हाला ह्याला फोडणी द्यायचं असेल चटणीला तर तुम्ही देऊ शकता, पण ह्या डोश्यासोबत गरजेचं नाही म्हणून मी नाही दिले. तर तुम्ही ह्या पद्धतीने चटणी एकदा खाऊन बघा. इथं मी तवा ठेवलेली आहे डोस्यासाठी. ते मीडियम फ्लेमवरती चांगलं गरम झाल्यानंतर थोडंसं तेल घालून त्याला पुसून घेऊन नंतर त्यामध्ये आपण डोस्याचं बॅटर घालून डोसा घालून घेऊयात. तुम्हाला जितकं पातळ पाहिजे तितकं पातळ तुम्ही इथं डोसा बनवून घेऊ शकता. तर बघा, ह्यावरती मी थोडंसं तेल घालतीये. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण थोडंसं तूपसुद्धा घालूयात. तेल आणि तूप दोन्ही घातलात तर कलर, टेक्स्चर आणि टेस्ट परफेक्ट येतं. तर बघा, हे किती चांगलं आपलं रोस्ट झालेलं आहे. एक बाजूनं थोडं रेडिश झाल्यानंतरच आपल्याला इथे टर्न करायचं आहे. त्याआधी तुम्ही इथे टर्न करू नका, कारण ह्याला कलर नॅचरली आलेला आहे. तर तुम्ही इवन पटकन जर टर्न केला तर तुम्हाला हे कलर नाही येणार. तर फ्लेम मात्र तुम्हाला मीडियमवरतीच ठेवायचं आहे. तर बघा, आता हे आपलं चांगलं रोस्ट झालेलं आहे. ह्याला परत एकदा आपण फिरून घेऊयात. तुम्ही हे पाहिजे तर नॉनस्टिकच्या तव्यावर सुद्धा करू शकता. इथं मी लोखंडाचं चपातीच्या तव्यावरच डोसा घालतीये. इथं आपला डोसा रेडी झालेला आहे. ह्याच पद्धतीने मी सगळे डोसे बनवते. आता सर्विंगमध्ये आपण बनवलेलं खोबऱ्याची चटणी, त्याचबरोबर गरमागरम आपलं दोडक्याचं डोसा रेडी झालेला आहे. ह्याचा कलर आणि टेक्स्चरसुद्धा इथं तुम्ही बघू शकता किती नरम आहे. इव्हन मुलांच्या लंच बॉक्ससाठी सुद्धा हे परफेक्ट आणि इझी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे. बघा, इथं डोसा चपातीपेक्षाही सॉफ्ट झालेला आहे. तुम्हाला पाहिजे तर हे डोसा क्रिस्पीसुद्धा तुम्ही इथं बनवू शकता. त्याचा कलर आणि टेक्स्चरसुद्धा तुम्ही इथं बघू शकता. तर हे डोसा चटणीसोबत परफेक्ट आहे. जर तुमच्याकडे शेंगदाण्याची चटणी असेल त्यासोबतसुद्धा हे परफेक्ट आहे. जर चटणी बनवायला टाईम नसेल तर शेंगदाण्याच्या चटणीसोबत आणि लोणच्यासोबतसुद्धा परफेक्ट आहे.
तुम्हाला हे दोडक्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारा आम्हाला कळवायला विसरू नका. परत भेटूयात नवीन नवीन रेसिपीसोबत. Thank you.